तर नमस्कार मित्रांनो, आज मी घेऊन आलेलो आहे आपला रेडियन्सचं मड मास्क जे आहे त्याची ओपनिंग घेऊन आलेलो आहे. झाकण आधीच काढलं आहे कारण थोडा व्हिडिओचा वेळ वाचेल. झाकण पाहू शकता, याच्यामध्ये आहे आपलं ॲलो, लेमन, कुकुंबर, रोजमेरी आणि कावलिन अशा प्रकारचे हे आहेत यामध्ये. बघा, हा मड मास्कचा अर्थ असा की थोडंसं मातीच्या प्रकारातलं आहे, जसं आपल्याला मुलतानी माती यायची पहिल्याच्या वेळेस, अशा प्रकारातलं आहे. बघा, अशा प्रकारे याला अप्लाय करायचं आहे. राऊंड राऊंड शेपमध्ये आपल्याला स्क्रब करून घ्यायचं आहे. हे मी बाथ केल्यानंतर केलं आहे. त्यानंतर मग मॉइश्चरायझरसाठी रेडियन्स अप्लाय करणार आहे. ओके, अशा प्रकारे तुम्हाला हे सर्कलिक मोडमध्ये करून घ्यायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटासाठी ठेवायचं आहे. Thank you.